ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत सोनपावलांनी गौराईचे आगमन, पारंपरिक वेशभूषेत महिलांनी मंगलगीत गात गौराईचे केले स्वागत. श्री गणेशाच्या मंगलमय आगमनानंतर इचलकरंजी शहरात भक्तिभावाने चैतन्याचे वातावरण निर्माण झालं आहे. रविवारी सोनपावलांनी गौराईचे आगमन होताच शहरात आनंद उसळला. महिलांनी नटून थटून मोठ्या उत्साहात गौराईचे स्वागत केलं. गौराईला नेण्यासाठी शहरातील मोठ्या तळ्यावर तसेच अन्य पाणवठ्यावर महिलांची मोठी गर्दी दिसून आली. पारंपरिक वेशभूषेत महिलांनी मंगलगीत गात गौराईचे स्वागत केले.
काही ठिकाणी महिलांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर करत उत्सवाचे वातावरण अधिक रंगतदार केले. भक्तिगीत, ढोल ताशांचा गजर आणि महिलांच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक, सांस्कृतिक रंग भरले गेले. गणराय गौराईच्या आगमनाने शहरात उत्सवाला उत्स्फूर्त सुरुवात झाली असून घराघरात आनंदोत्सवाचं वातावरण अनुभवायला मिळत आहे. गौरीपूजन करताना पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिलांनी फोटो सेशन करत मोबाईलमध्ये सेल्फी घेण्यासाठी पसंती दिली होती. प्रतिष्ठापनेने गौराईला घरोघरी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या दिमाखदार आगमनानंतर गौरीचे घरोघरी सोन्याच्या रुपयाच्या पावलांनी आगमन झाले. गौरीच्या स्वागतासाठी व आरासासाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी बाजारपेठेत महिलांची गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.